जगावून जीवनाचा अर्थ सांगितला. अशी आमची सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि इथे बसलेल्या तमाम माझ्या शिक्षक बंधू भगिनीनो, मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण प्रत्येक शिक्षकाचा एक विजन ठरला पाहिजे. आपण विद्यार्थी घडवतोय म्हणजे आपला एक विजन असला पाहिजे की ढ म्हणजे सर्वात खालच्या लेवलचा जो विद्यार्थी आहे, म्हणजे ढ म्हणतो आपण, तो विद्यार्थी एक नंबरला कशा प्रकारे आला पाहिजे आणि त्याची मूर्ती म्हणजे ते त्याची संकल्पना आपल्या डोक्यात कशा प्रकारे फिट असली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. स्वामी विवेकानंदाचे गुरु राज रामकृष्ण परमहंस जेव्हा रस्त्याने निघाले होते, एक मूर्तिकार मूर्ती बनवत होता. मूर्तिकार बनवता बनवता मग परमहंसाला प्रश्न पडला, अरे तुझ्यासमोर मूर्ती नाही, काही नाही, मग तू मूर्ती कशी तयार करतोय? म्हणजे तुमच्या तुझ्यासमोर तर काही चित्र वगैरे काहीच नाही, कसं तयार केला? तर तेव्हा रामकृष्ण परमहंसाला उत्तर दिलं त्या मूर्तिकाराने की जे चित्र मी बनवतोय ती माझ्या डोक्यात फिट आहे, इतरत्र कुठेही नाही, आणि तेच चित्र मी बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. अशी भावना आपल्या सर्व शिक्षकामध्ये पाहिजे. कारण का जोपर्यंत आपला एक विजन ठरलेला नसेल तोपर्यंत आपण ती मूर्ती बनवूच शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे गरुड झेप. गरुड झेप का म्हणतात? चिमणी झेप का म्हणत नाही? कावळा झेप का म्हणत नाही? साहजिक आहे ना, गरुड झेपच का म्हणतात? एक उदाहरण देतो तुम्हाला. गरुड काय करतो, गरुडाची आई काय करते, जेव्हा पिल्लू जन्मतो जेव्हा पिल्लू जन्मतो तेव्हा आई काय करते, त्या पिल्लाला उंचावर नेते, उंचावर नेते आणि तिथून सोडते. मग पिल्ला ओरडतो, आई मला वाचव मी पडतोय, आई मला वाचव मी पडतोय, आई मला वाचव मी पडतोय. नाही नाही, मी नाही वाचवणार, तुझा तू बघ. शेवटच्या टोकापर्यंत विचार करतो, आई मला वाचव वाचव वाचव, आई काय वाचवायला येत नाही. शेवटी पडायच्या टोकावर आल्यावर त्या पिल्लाला समजतं की आपल्याला वाली कोणी नाही, आता आपल्यालाच काहीतरी करायचं आहे. म्हणून तो आपल्या पूर्ण ताकदीने पंखाला जोर देतो आणि आकाशात झेप घेण्याची भरारी घेतो. त्यालाच म्हणतात गरुड झेप. म्हणून त्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आपल्याला ती गरुड झेप निर्माण करायची आहे. असा आपला प्रत्येक विद्यार्थी म्हणजे शिक्षकांचं ठरलेलं पाहिजे की आपण प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन जो विद्यार्थी ढ म्हणजे सर्वात कमी लेवलचा आहे तो वरच्या लेवलवर कसा जाईल, आपल्या शाळेचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव कसं रोशन करेल, एवढंच सांगतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना अशा प्रकारे द्या की ते एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, life is a race between cat and rat. Rat mostly win because rat runs for food, cat runs for food and rat runs for life. म्हणजे जीवन जगत असताना फक्त खाण्यापुरतं शिक्षण त्यांना देऊ नका. मग उंदीर का जिंकला माहितीये का? तो जीवनासाठी पळत होता, म्हणजे जीवन जगण्यासाठी पळत होता. त्याला.